लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं की jarange patil यांच्यामुळं नेमके कोण कोण पराभूत होऊ शकतात, अशा 8 अशा बड्या नेत्यांची आपण एक यादी दिली होती. त्या व्हिडिओखाली बऱ्याच जणांनी त्याला सहमती दर्शवणारे कमेंट केल्या होत्या, तर काहींनी असं काही होणार नाही असंही सांगितलं होतं. मात्र नंतर निकाल लागला आणि आपण ज्या ज्यांची नावं सांगितली होती त्यातील बहुतेक जण पराभूत झाले. आता त्याच आधारावर आपण विधानसभेसाठीचा एक दुसरा एक व्हिडिओ आज आपण घेऊन येत आहोत की विधानसभा निवडणुकीमध्ये jarange patil यांच्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये नेमके असे कोण मंत्री आहेत जे की जरांगे इफेक्टमुळे पडू शकतात. अर्थात jarange patil यांनी तर सांगून टाकलं की आपण 8 ते 9 मंत्र्यांना पाडणार आहोत. आता 8 ते 9 मंत्री पडतात की नाही हे येणाऱ्या काळात कळेल. मात्र असे 5 असे मंत्री आहेत की ज्यांना jarange patil यांचा धोका आहे. jarange patil यांच्या प्रभावामुळे त्यांचा या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव होऊ शकतो. कोण आहेत हे मंत्री, चला पाहूया. नंबर 1, राधाकृष्ण विखे पाटील. आपल्याला माहिती असेल, हेच राधाकृष्ण विखे पाटील 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास 1 लाखाची लीड घेऊन ते विधानसभेला निवडून आले होते. मात्र त्यांच्याच शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यामध्ये भाजप महायुतीचे जे उमेदवार होते लोखंडे, त्यांना फक्त 11,000ची लीड मिळाली. तुम्ही कल्पना करू शकता की 1 लाखाची लीड घेऊन येणारे विखे पाटील यांची जवळपास 90,000 मतं गेली कुठे. त्यातच आता विखे पाटील यांनी थेट jarange patil यांच्याशी पंगा घेतला, कारण त्यांच्या मनामध्ये सल आहे की त्यांच्यामुळेच त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. त्यामुळं jarange patil यांनीही त्यांच्यावर थेटपणे टीका करायला सुरुवात केली. त्यामुळं जातीच्या ताटात माती कालवू नका अशी थेट टीका त्यांनी केली आणि त्यामुळं विखे पाटील यांचा सुद्धा त्या 9 मंत्र्यामध्ये समावेश असणार आहे. त्यामुळे विखे पाटील यांना सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवाचा धोका आहे. नंबर 2, chagan bhujbal. 2004 नंतर सतत लागोपाठ निवडून येणारे chagan bhujbal यांना यंदा येवला विधानसभामध्ये पराभवाची शक्यता दिसते आहे. जरी ते सातत्याने निवडून येत असले तरी आताची परिस्थिती ही फार वेगळी आहे, कारण 5-5 6-6 टर्म लोकसभेला जिंकून येणारे रावसाहेब दानवेसारखे त्या ठिकाणी बडे बडे नेते त्या ठिकाणी जरांगे इफेक्टमुळे पराभूत झाले आणि chagan bhujbal आणि jarange patil यांचं वैर सर्वश्रुत आहे. त्यामुळं chagan bhujbal यांना सुद्धा येवला विधानसभा मतदारसंघामध्ये जरांगे इफेक्टमुळे पराभव पत्करावा लागू शकतो. नंबर 3, धनंजय मुंडे. आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये परळीमधून 70,000ची लीड पंकजाताई यांना भेटली खरी, तरी देखील बऱ्याच अंशी असा संभ्रम सुद्धा निर्माण केला जातोय की पंकजाताई यांच्या प्रभाव तो काय पराभव झालेला आहे, या पाठीमागं कुठेतरी धनंजय मुंडे जबाबदार असल्याचं एक संभ्रम निर्माण केला जातो.
परंतु ओबीसी बहुल हा विधानसभा मतदारसंघ जरी असला तरी पंकजा मुंडे यांचे समर्थक धनंजय मुंडे यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये किती काम करतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांना सुद्धा jarange patil यांनी टार्गेट केलेलं आहे. त्यामुळे ओबीसी वर्सेस मराठा हा वाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होऊ शकतो. त्यातच या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना फार काही मतं मिळणार नाहीत, फार तर 30 ते 40 हजार मतं मिळतील असं बोललं जात होतं. मात्र परळी विधानसभेमधून बजरंग सोनवणे यांना थोडी थोडके नाही तर 70,000 मतं मिळालेली आहेत आणि ही मतं थोडी नाही आहेत. त्यामुळं 70,000 हा जो आकडा आहे हा धनंजय मुंडे यांना नक्कीच धास्ती भरवणार आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना सुद्धा यावेळेस पराभवाची धाकधूक नक्कीच असणार आहे. चौथे मंत्री असणार आहेत ते म्हणजे चंद्रकांत पाटील. चंद्रकांत पाटील यांच्यावर देखील jarange patil यांनी सतत टीका करत असतात, कारण चंद्रकांत पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षानं मराठा समाजाला भरपूर काही दिलंय, त्यामुळं आरक्षणाची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आम्ही मराठा समाजाला दिलंय असं वारंवार ते सांगत असतात. आणि त्यामुळंच jarange patil हे सुद्धा चंद्रकांत पाटील यांच्यावर अतिशय शेलक्या शब्दामध्ये ते टीका करत असतात. कोथरूड विधानसभामध्ये मागच्या वेळेस ते 20,000 लीड घेऊन निवडून आले होते. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीचं वाढलेला प्रस्थ पाहता आणि jarange patil यांना सातत्याचा त्यांना होणारा विरोध जर बघितला तर चंद्रकांत दादा पाटील यांना सुद्धा त्या ठिकाणी पराभवाचा धक्का बसू शकतो. पाचवं नाव आहे ते म्हणजे संभाजीनगरमधील संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार अतुल सावे. अतुल सावे यांना मराठ्यांनी मतदान केलं नाही का अशी टीका काही दिवसापूर्वी jarange patil यांनी केली होती, कारण अतुल सावे सातत्यानं lakshman hake यांच्या व्यासपीठावर जात होते. त्यांच्या मतदारसंघामध्ये दलित, मुस्लिम, ओबीसी आणि मराठा अशी समसमान मतं आहेत. मागच्या वेळेस ते एक फक्त 10 ते 12 हजार मतांनी MIMच्या उमेदवाराला पराभूत करून निवडून आले होते. आता तर या ठिकाणी ठाकरे गटाचं आव्हान असणार आहे. जरी चंद्रकांत खैरे यांचा पराभव जरी झाला असला, ते हरले जरी असले तरी विधानसभा निवडणुकामध्ये विजयाचं मार्जिन हे फार कमी येतं. त्यामुळं शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्या डिवायडेशनचा फायदा MIMला होऊ शकतो. आणि यावेळेस सुद्धा औरंगाबाद जो छत्रपती संभाजीनगर पूर्व हा जो एक विशिष्ट विधानसभा मतदारसंघ आहे त्यामध्ये इम्तियाज जलील यांना मोठी मतं मिळालेली आहे आणि त्यामुळं jarange patil हे सातत्यानं अतुल सावे यांच्यावर जे टीका करतायत त्यामुळं या मतदारसंघामध्ये सुद्धा मंत्री अतुल सावे यांना निवडून येण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागणार आहे. ही प्रमुख एक 5 असे मंत्री होते की ज्यांना पराभवाचा धोका आहे. यापेक्षा अजून बरेच 2-3 असे अजून नावं नक्कीच आहेत, परंतु ही जी 5 नावं आहेत यांना मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस पराभवाचा धोका आहे. मित्रांनो, तुम्हाला नेमकं या मंत्र्याबद्दल काय वाटतं? खरंच हे पराभूत होऊ शकतात का? जरांगे इफेक्टचा यांना सामना करावा लागेल का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.